नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आज मी मकर संक्रांतीनिमित्त बनवलेली आहे मस्त अशी तिळाची पोळी किंवा Til Poli याला बोलतात. मस्त असं आणि बघा टम्म फुगली आहे, छान असे लेयर निघाले आहे दोन्ही. बघा पापुद्रा याच्या बाजूला निघाला आहे आणि मस्त असे आतमध्ये सारणही खूप छान खमंग खुसखुशीत झालं होतं सारण. त्यासाठी काय केलेलं आहे, प्रथम एका पॅनमध्ये मी आता इथे एक पेला भरून असे सफेद तीळ घेतलेले आहेत. हे मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. ते आता पहिले आपण छान भाजून घ्यायचे आहेत. छान भाजले गेले पाहिजे तोपर्यंत भाजायचे, जोपर्यंत ते तडतडत नाहीत ना पॅनमध्ये तोपर्यंत मस्त असे भाजायचे आहेत. कारण का कुठेही त्याचा कच्चटपणा वगैरे राहिला नाही पाहिजे. जेव्हा ते खमंग भाजले जातात ना त्यानंतरच त्याची मस्त अशी पोळी तयार होते, खूप छान. आणि अशा पद्धतीने सारण तुम्ही नक्कीच बनवून ठेवू शकता. 4 ते 8 दिवस वगैरे फ्रीजमध्ये आरामात राहणार ते. आणि मुलांना कधी पाहिजे असेल तर नक्कीच खायला देऊ शकता, मुलांना किंवा मोठ्यांना कोणालाही पाहिजे असेल तर तुम्हाला त्यातलं सारण काढायचं, स्टफिंग भरायचं आणि लगेच बनवू शकता आपण. मस्त. तर इथे बघा तीळ छान भाजले जात आहेत. इथे थोडेसे आता पुटपुटायला लागलेले आहेत तीळ मस्त असे. आणि नंतर त्यांना आपण थंड करून घ्यायचे आहेत. आता बघा जास्तही एकदम लालसर असे करायचे नाही आहेत, फक्त ते तडतडायला लागले ना की आपण गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे आता. आणि आता ह्याला थोडंसं थंड होऊ देऊया. थंड होण्यासाठी मी इथे प्लेटमध्ये काढून ठेवते, कारण का जास्त एक तर खूप छोटे छोटे तीळ असतात ना आणि ते मग गॅस पॅन पण गरम आहे, त्याच्यामध्ये जास्त वेळ राहिले तर अजून ते जळतील. त्यासाठी मी इथे काढून घेतलेले आहेत प्लेटमध्ये. आणि इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी शेंगदाण्याचं कूट लावून घेतलं होतं, त्यातलं थोडंसं कूट बाजूला काढलेलं आहे भाजून शेंगदाणे वगैरे, आणि थोडं कूट ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे थंड झालेले तीळ टाकायचे आहेत. पहिले मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत, थोडंसं पल्स मोडवर फिरवून घेतलात ना की होऊन जातं मस्त असं कूट. त्याच्यामध्ये टाकलेले आहे वेलची पूड एक छोटा चमचा भरून, आणि चवीनुसार आपल्या गूळ टाकायचा आहे. इथे फक्त जो गूळ आपण वापरतो ना तो ह्याचा चिक्कीचा गूळ जो असतो ना आपण तिळाचे लाडू वगैरे बनवण्यासाठी तो वापरायचा नाही आहे. जो आपला नॉर्मल गूळ असतो ना तो वापरायचा आहे. आणि मिक्सरमध्ये टाकायचा आहे. मिक्सरला मस्त असं सारण वाटून घ्यायचं आहे. आता हे सारण मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि जशी आपली नॉर्मल कणिक मळतो ना ती मळून घेतलेली आहे चपातीसाठी. आता एवढ्या ह्याच्यात काही जेवढं भरपूर अशा पोळ्या तिळाच्या होणार नाही आहेत, 7 ते 8 आरामात होऊन जातात एवढ्या ह्याच्यामध्ये. मी आता इथे मस्त एक आपला कणकेचा गोळा घेतलेला आहे, त्याची पारी केलेली आहे हाताने, जसं आपण मोदकाला करतो ना तशा पद्धतीने, किंवा आपण कोणत्याही पराठ्याची स्टफिंग करतो त्याच्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे सारण टाकलेलं आहे. सारण खूप म्हणजे असं सुक्कं सुक्कं आहे, कुठेही तो जास्त चिकट वगैरे झालेलं नाही आहे. गुळाचं प्रमाण ह्याच्यासाठीच म्हणते, आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कोणाला जास्त आवडतं, कोणाला कमी गोड आवडतं, त्या हिशोबाने हे केलेलं आहे. मला गोडच पाहिजे, पण मी एकदमही गोड नाही आहे, ओव्हर नाही आहे, मीडियम ह्याच्यामध्ये जसं नॉर्मली लागतो ना तेवढाच आहे. स्टफिंग त्याच्यामध्ये सगळं भरायचं आहे आणि त्याचं पॅक करायचं आहे गोळा. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता सुक्या पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर पोलपाटावर घेऊन लाटायचं आहे. एका साईडला तवाही गरम करायला ठेवलेला आहे. आता मस्त सुक्या पिठामध्ये घोळवून झालेला आहे. आता आपण ह्याला लाटून घेऊया. ना जास्त मोठी ना जास्त पातळ अशी, कुठेही स्टफिंग वगैरेही बाहेर येणार नाही. मस्त अशी आपली पोळी इथे तयार करून घ्यायची आहे आणि खूप इझी आहे, सिंपल आहे. सारण एकदा करून ठेवलात की तुम्ही बनवायला कधीही मोकळे, कारण का चपात्या करता करता आपण त्या कणकेपासून बनवू शकतो. इथे तुम्हाला जर पारी पाहिजे, कणकेची नको असेल तर मैद्याचीही करू शकता. त्याचाही वापर करून तुम्ही मस्त अशी खुसखुशीत पोळी तयार करू शकता. मस्त इथे माझ्या आता मी कणकेपासून बनवते, त्याच्यामुळे मी कणकेची आपली पोळी तयार लाटून झालेली आहे. इथे तवाही गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे मी तव्यावर, जेणेकरून ती चिकटू नये. तसंही चिकटणार नाही आहे, कारण का कुठेही सारण बाहेर आलेलं नाही आहे, त्यामुळे पण थोडीशी काळजी घ्यावी ना, म्हणून थोडीशी म्हटलं तेल लावूया या. आणि त्याच्यानंतर आपण पोळी टाकायची आहे तिळाची. एका साईडने थोडीशी शेकली की पलटून घ्यायची आहे आणि अलटून पलटून मस्त अशी शेकवून घ्यायची आहे. आणि त्याच्यावर तेल, तूप वगैरे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावू शकता. इथे बघा, अजिबात मेहनत न करता अगदी पोळी टम्म फुगलेली आहे. आणि इथे वरतून आता मी तेल लावते. तुम्हाला पाहिजे तर तूपही लावू शकता. मला शक्यतो जास्त तूप वगैरे आवडत नाही खायला. हा मुलांना द्यायचा असेल तर मी त्याच्यासाठी नक्कीच लावू शकतो आपण. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यावर लावायचं आहे. मी दोन्ही साईडने तेल लावते आणि छान खमंग खुसखुशीत अशी आपण शेकवून घ्यायची आहे. आणि इतकी सुंदर लागते ना ही तिळपोळी, तिळाची पोळी किंवा तिळाचा पराठा म्हणू शकता याला. आता इथे आपला तयार झालेला आहे हा तिळाची पोळी. आणि अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. हा आहे याचा फायनल लुक. किती सुंदर वाटतंय ना. आणि तुम्हाला इथे मी तोडून दाखवलेली आहे. आणि बघा आतमधून मस्त पापोद वेगळा झालेला आहे आणि आतमध्ये स्टफिंग प्रॉपर मस्त अशी चिकटलेली आहे. आणि खूप छान असा ही तिळाची पोळी तयार झालेली आहे. थोडासा आवाज इग्नोर करा, व्हिडिओला कधीपासून आवाज द्यायचं बघते, पण थोडंसं बाहेर काम चालू असल्यामुळे सोसायटीमध्ये थोडासा आवाज होतोय, तो इग्नोर करा. आणि आपल्या इथे मस्त अशी तिळाची पोळी तयार झालेली आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.